हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आत्ता वाजले 11 का 11:30. तर सर्व काम वगैरे झालं आहे माझा आणि टुट्टू शेटचे आंघोळ वगैरे झाले बघा. इकडे टुट्टू शेट गावातून पण जाऊन आला आईंसोबत. आणि आजचा ब्लॉग बघा, कारण का आज कोण येते मी तुम्हाला दाखवते. कालच येणार होते, पण आम्हाला नारपोलीला गेले ना, त्याच्यामुळं ते नाही आले. तर आज ते फायनली येतात, तुम्हाला दाखवते. क्रिकेटर आहे तो, तुम्हाला आल्यावर दाखवते कोण कोण आहेत ते. ब्लॉग कंटिन्यू बघा. त्यांना माहीत नाही मी ब्लॉग केला आहे स्टार्ट. तो अचानक ब्लॉग कॅमेरा चालू करेल, ते तुम्ही बघालच. निस्ता मस्तीखोर, निस्ता मस्तीखोर. बघ घे घे, लय लय मस्तीखोर झालाय. आणि गाईज, तुम्हाला टुट्टू शेटच्या बाबांनी काय काय आणले ते दाखवते त्याला. गाईज, हा आणलाय, मस्त ट्रे आणले याला, अशी म्हणजे इलेक्ट्रिक आहे, तर तुम्हाला माहिती असेल. पण हा घाबरतो टुट्टू शेट, त्याला घाबरतो जाम. हा एक आणलाय आणि आई माऊलीच्या इथून मस्तपैकी कॅप आणले त्याला आई माऊलीच्या इथले. आणि हे चटर पटर आणि चिक्की वगैरे आणले. आता बघा हा घाबरतो बघा कसा. ए टुट्टू शेट, ए टुट्टू शेट, बघा घाबरतो बघा कसा घाबरतो. अरे काय नाही कडत नाही माझी शोबडिया, काय नाही कडत. खेळू खेळला तो. काय माझा बाबल्या अशा करतो हो, बघा. नाही, यो जे यो जे यो जे यो जे. चल, असा घाबरतो, कशालाच घाबरत नाही, पण याला लय घाबरतो तो. तर चला काय, आता ब्लॉग कंटिन्यू बघा. पटापट साफ वगैरे करायचं आहे मला, कपडे वगैरे सगळं झालं आहे. आता फक्त पाहुणे याची वाट बघते. चलो गाईज, कंटिन्यू ब्लॉग. गाईज, मी आता घेतला जेवायला एक साईडला आणि एक साईडला टुट्टू शेट झोपलाय माझा. या तुम्ही पण जेवायला. बघा पण.
नमस्कार.
अनिकेत भाऊ आलता, अनिकेत भाऊ.
पण कुठले आहे शिप? शिप कुठले आहे?
जनरल. अनिकेत मोकल हे भाऊजी आमचे. गाईज, बघितलं असेल कोण आलते. अनिकेत मोकल आलता, क्रिकेटर, आणि भाऊजी आलते आमचे आणि होते अजून कोणतरी होतं, त्यामुळे त्यांची नावं नाही माहिती दोघांचे. माहीत आहेत पण नक्की तीच नावं ते नाही माहिती आहे. बाबू काय उठला नाही. म्हणजे पहिल्यापासून यांचा अनिकेत मोकलचा क्रिकेट म्हणजे खेळलेला लय आवडतं, भारी वाटतं, म्हणजे भारी खेळते हो. त्याला तर ट्रॉफी घेऊन तुम्हाला दाखवते, थांबा. एवढी मोठी ट्रॉफी, प्रथम पारितोषिक. ते कालच येणार होते घेऊन, म्हणजे ते घरी, कारण का ते टीम टाकतात ना त्यांची, त्याच्यामुळं. आता इथे एक ॲड झाली. आहेत भरपूर आहेत, घरात पण आहे ना. आता ही एक ॲड झाली. गाईज बघा, हा उठला आता बघा कसा उठला बघा. 4:15 वाजले आणि आता उठला. आणि भाऊ आलेले साईचे, ते बघितलं असेल तुम्ही, तेव्हा त्यांना दाखवायला नेला तर ह्यो उठला नाही, हा झोपूनच राहिलेला ना. आता बघा, आता आईला झोपायला नको ना मला म्हणून नाकर बघा. मुत्रिया या मोतिया, ये मोतिया. आता याला दादाकडे जायचं असेल, पाऊस पडते खूप बाहेर. आता याला जायचं आहे स्पर्श दादाकडे खेळायला. बघा. तर काही आता पटापट झाडू वगैरे मारते आणि याला नेते तिकडे. झाडू वगैरे मारते, फ्रेश वगैरे होतंय आणि मग जाऊ आता आम्ही स्पर्श दादूकडे. तोपर्यंत याला इथेच ठेवते. ये दुनिया, ये दुनिया, माझ्या गोटूला जरा कमेंट करा, माझ्या बाबूला छान छान कमेंट करा. माझ्या बाबूसाठी, आपल्या टुट्टूसाठी कमेंट करा, बोल कमेंट करा मला. सबस्क्राईब करा, कमेंट करा, सपोर्ट करा अजून. चला आता भेटू तिकडे गेल्यावर दादाचे, आमचे टुट्टूचे दादाचे.
बघा आमची सायकल बघा कशी. झाडू वगैरे आता मारून झालं आणि बाबूला ठेवले खिमटी बनवत. आता बाबूला खिमटी बनवत ठेवले आणि डॉक्टरही सांगितलं त्याला चालू करायला, कारण का आता त्याला 6 महिने, 6.5 महिने का 6.5 महिने पूर्ण झाले ना त्याच्यामुळे. तर काहीच डॉक्टरांनीच सांगितलं त्याला का त्याची आता भूक वाढली ना, त्याच्यामुळं खिमटी वगैरे चालू करायला बाहेरची. हे मिक्स म्हणजे घरातलीच सॅरेलॅक टाईप बनवलं आहे. आता होऊ दे त्याला. आणि इकडे पण झाडू वगैरे मारलं आहे. बाहेर पाऊस पडला. हे बघा लगेच पलटी झाला. आता बघा हा कसा पुढे पुढे जाईल बघा. आज त्यांनी पुढे पुढे जायची सवय लावली. बघा. त्याला अजून नीट जमत नाही. हो. अजून तो थोडा लहान आहे ना त्याच्या. आणि किती प्रयत्न करते बघा. बस बस बस, नाक चेपल बस. धरपाऱ्या मारते, धरपाऱ्या. आता त्याला तो रिमोट पाहिजे हा, त्यासाठी रडतो. चला आता मी खिमटी देते, नाही तर परत ती खिमटी पण जळून जायची, जळून जायची, जळून. खिमटी पिता ना, खाऊ नाही काहीस खातेस ना मग. चला. को बीमार बघाया आदे देवा. तर गाईज आता आम्ही चाललो दादाचे. मस्त किमती पिली आणि किमती बाहेर पण काढली आम्ही आणि कपडे पण चेंज केले लगेच. आंघोळ केली, पाण्यातून काढलं याला म्हणजे आंघोळ. आता चाललं दादाचे, सर्व बंद करताय. 5:15 वाजलेत.
तो तर तो पण मागते पूर्ण आणि मला पण माखवतंय पूर्ण. चला आता हे बघ, कान पकडते, ह्या पकडते, सगळंच. हा. बाबा, आज झालंय तरी काय, कान सोड माझा तो. तर काय चाललो आता आम्ही दादाचे ना. पाऊस आज जामच पडतोय. तिला पण पिल्लू झाले. नुसता पाऊस पडतोय. हे बघ. किती छान खेकड आहे, खेकड. दादा हाय का नाही? दादा कुठे गेला? दादा
पुस्तकांना उद्यापासून पुस्तकं सांगली ना.
कसली?
शाळेची. उद्यापासून अभ्यास चालू.
बाबा.
बापू, आता नुकूच गेली, आली, पोचली सगळी आमच्या पाण्यात.
कसली काय काय आणले पुस्तकं आणायला?
ती इंग्लिशचा, ते मराठीचा, मग उजं बिजं बोलतो.
पण बाम इकडं. कटिंग करते की काय? कटिंग काय?
कोणी पतंगा काढायचं, कोणी करते करताना काय करता जातं कोणी करते. नंतर पोरीनी येते पोरी.
ओळखला बाबू? ओळखला का चष्मी आजोबा?
वल्लगते वल्लगते ना बरोबर.
चष्मा लावला तर आजोबाला ओळखला. हे आसऱ्या
वल्लगते वल्लग.
आजीला दमवतय 2 तास.
अरे बसून लहान आहे तो, काय तो काय करतोय तर मस्त नाही काही नाही. यो बघ, यो बघ, कोण आहे, कोण आहे? हाय पप्पा, हाय.
हे बघ डोले काचे.
हं, कोण आहे?
डोले बघ, डोले बघ, काचे काचे काचे.
कशा काय? हं.
हा,
वागरते वागरते.
कोण आहे काय? मोठे घे डोले.
कोण हाय? हाय, आला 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 आला.
कसला पाणी बाबा, दिसून एक मुद्दा आवडा बेकार. ह्यो आयत काहीच नाही.
मग कसला झपाटा.
ऊन वरती सूर्य आहे पूर्ण.
हा, ऊन तर आधी पण ऊन टाकलाय.
सूर्य आहे, पाणी लय बेकार पडतंय.
डोले बघा डोले.
का बघा ना.
आता तो वल्लगते रे माणूस. हा.
आम्ही गारव का?
बघ बघ बघ.
शी.
I I I, अशी आंघोळ बिंघोळ करायची किती बा किती की काय ते. हा हा.
किती खुश बघ.
बा बा बा, किती खुश नाही काय.
तुम्ही उला तसा उलाल बघा तो.
सावा जेव्हा जाते साला. अरे पोराचं असं की धरतो ना, असं वनवे करतोय बरं नर बिर नाही काही.
जा. तुम्हाला जेवायला काय आज?
काहीतरी खाईल.
घरा आल्या आल्या मोबाईल हातांची सुटे नाही बघा.
याला मार, याला मार, याला मार, याला मार.
बघा.
कशा पटकन जा.
हा या असले PUBG PUBG PUBG.
रिकॉल कर जा. त्याला खपाव.
नाही बघ किती घाण केली सगळी लादी माखवली.
माग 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 मार. मार.
डबा सुद्धा काढीत नाही स्वतःचा.
मला सोड. अरे सर मारला कशा.
6:30 वाजले, आता दिवाबत्ती करते. आणि काल काही हार आणलेला एकविरेवरून, तो मी देवाऱ्याला लावलाय. आणि ठेवते आता दूध गरम करायला. बाबूला बिस्किट देते. दूध गरम इकडं दूध गरम करायला आणि भांडी लावता ह्यांची थोडीशी. त्यांचा डब्बा पण घासायचा आहे. आज परत पार्सल आलं, भाजी व्हेज काहीतरी. आज भांडी पण लावायची आहेत नीट. आणि दिवाबत्ती आणि इकडं तुळशीत पण केलेली दिवाबत्ती. आणि इकडं क्लायमेट नुसता पाऊस पडते आज. ते पण काय आवाज. इकडं ठेवलं गरम कर, पटकन फास्ट करते गॅस. आता 1 2 3 4 5 6 याच्यापेक्षा आता एक मोठी ॲड झाली ती तुम्हाला दाखवते. हा ही बघा, आता ही एवढी मोठी तयाशी राहील, दाखवते थांबा. एवढी मोठी औष एवढी मोठी एक ॲड झाली बघा. आता हा एवढा मोठा ट्रॉफी, <laughs> एवढी मोठी ट्रॉफी काय ठेवायची हे बघा. आता ही एवढी मोठी ट्रॉफी आया ठेवायला लागेल. एक ॲड झाली नवीन. बघा आता मी त्या ट्रॉफीला पण जागा केली. आणि बघा मी काय ठेवलंय, बाबू बाबूची वस्तू किती ठेवल्या त्याशी. न्यू ॲड बघा काहीच कसंही नव्हतं बघा. आणि यो पण बघा आताच बिस्किट खाल्ला ना अकरा बघा. हा आताच 2 बिस्किट खाल्लास ना तू, बिक्की काढला ना. हो घ्या त्या हाताची, आमच्या बारीक पोर आहे बघा. हो घ्या त्याच्या हाताची, चला.
बघा बाबू, फक्त खावायलाच लागतं आम्हाला. हे आम्हाला खावायलाच लागतं. बघा बघा, ह्याची तंगडी. फादर बकरा रे, फादर बकरा रे, माझा आहे तो. कसं सरकतोय बाबू, तो खावाचा नाही रे माझ्या सोन्या. इकडे बघ. कसा होईन तो तसं होते. होय अ इकडे बघा काय, हो इकडे बघा काय. आलं केलं असते आणखी. हा असते. चाव म्याव. माझ्या आय, माझ्या आय, माझ्या आय. जे जे तुझ्या रे माझ्या आय. म्याव.
एक नंबर विका हुशार, एक नंबर हुशार आहे.
बाहों पे बाहों पे राहों का नाम।